तर आपल्याला जो मसाला बनवायचा आहे तो हे सगळे मसाले ॲड करायचे आणि नंतर मग तिकडून आपण मिरची वगैरे घेऊया.
वजा घ्या तिकडे जा, वजा घे वजा संगाती. पांडी मिरची आहे.
ये कोणता मिरची आहे? पांडी मिरची. हे बघा सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत इकडे वेगवेगळ्या.
1 किलो करो.
आणि मसाला आहे ना इथे येऊन आपल्याला जसा पाहिजे ना तसं बनवता येतो, त्याची चव वेगवेगळी असते.
काठीन गंगड घ्याव्या की रे मला जत्रेला जाऊ.
नमस्कार, मी रमेश शेवटे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आम्ही चाललेलो आहे मसाला वाटायला.
काठीन गंगड घ्याव्या की रे मला जत्रेला जाऊ दे ते.
वर्षभराचा मसाला एकदाच बनवून ठेवतो आहे की नाही दिलीप?
हा ए धरे ओ हिरोईन
आता मे महिना बाकी आहे अजून, पण त्याच्या आधीच सगळी तयारी असते पावसाळ्याची. तर तो मसाला आज आम्ही कुठे बनवला जातोय तर ते पाहायला भेटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये.
ठाण्यात जायचं हे घे.
आणि तुम्हाला देखील हवा असेल तर ऑर्डर करू शकता.
ही बघ कशी मारत आली.
गेल्या वर्षी बऱ्यापैकी आम्ही बनवला होता मसाला आणि ऑर्डर पण आल्या होत्या. तर तुम्हाला जरी लागला तरी पण सांगू शकता आम्हाला. आता सगळे आम्ही चाललोय, बघूया कुठे जायचं ते.
तू कशी मारत आली
चला. हे बघा, मसाला वाटायला एवढे सगळं पब्लिक चाललाय. किती मसाला आणतात काय माहिती. हॅलो, कोणता मसाला आणणार आहे? कोणता मसाला?
मालवणी.
बघूया. एक
मालवणी नाही बरं, कोकणी आहे मला, कोकणी.
कोकणी मसाला चांगला असतो चवीला आणि वाटलेला चांगला पुरतो वर्षभर.
आंबट तिखट गोड
आमचा अजून मसाला गेल्या वर्षी मस्त. 4:47 ठाणा लागले आणि आपल्याला जायचंय ठाण्यालाच. ठाण्याला थोडी गर्दी कमी असेल.
घेतोया.
आजचं काहीसं असं संध्याकाळचं पावसाचं वातावरण झालंय. पाऊस आला पाहिजे ना आज.
हा मग बरोबर जरा पहिल्यांदा मे महिन्यात पाऊस मजा,
पहिल्या पावसाची मजा, फील येणार पहिल्या पावसाची. पहिला पाऊस पडतो ना तेव्हा मातीचा जो सुगंध निघतो ना, एक नंबर.
सुगंध येतो, ते गावाला भेटतो आनंद.
खावसा वाटतो जरा. इकडे पण येतो पहिल्या पावसाचा.
एक पडत इथं पत्रा उडतो हवेने.
<laughs>
5 मिनिटाचा तिकडे तुम्ही कसा असा
ठाण्याला एस्केलेटरवरती गर्दी बघा किती आहे. मस्त. चप्पल साफ करते एस्केलेटरवरती, बुट साफ करते.
कुठं साफ करतोय.
हेच हे बघा ठाण्याला इथे आहे ना वेस्टला सकाळी सकाळी इथे नाश्त्याला खूप गर्दी असते. हा बघा स्टेशन रोडला किती गर्दी आहे. हा बघा समोर तिकडे ठाणा स्टेशन आणि एवढी गर्दी आहे ना चालायलाच जमत नाही. आणि त्यात परत गाड्या.
दर दिवशीची गर्दी असते. तू काय काढतोयस? इथे काहीतरी घ्यायला आले. इकडे मार्केट थोडं स्वस्त आहे, कपडे वगैरे. तेव्हा इकडे मॅक्सी आहेत. इथे आलेले आहे जरा ज्यूस प्यायला, उसाचा रस प्यायला. आणि इथून आहे ना पूर्ण मार्केट चालू होतोय बघा. पुढे पूर्ण लेफ्ट साईडला गेलात ना ठाण्याला जातो आपण, पूर्ण मार्केट आहे. एवढी गर्दी आहे ना, खतरनाक गर्दी. जाताना ह्या रोडनी नाही जायचं दिलीप, ह्या रोडनी नाही जायचं जाताना, आपण बाहेरून जायचं. या साईडनी पण रोड आहे स्टेशनला जायला. पुढे TMTचं बस स्टेशन आहे ना, त्या साईडला बस स्थानकाच्या इथे. तर मॅक्सा घेऊ तिथे, जरा जरा थंड होऊया, मस्त जरा उसाचा रस पिऊया. या मस्तपैकी ज्यूस प्यायला जबरदस्त लागतात. आणि ह्या दोघांनी दुसरंच घेतलं खायला, खाऊ. सगळं हे मिरची मार्केट, मसाला मार्केट. इकडे सगळे मसाले वगैरे वाटून भेटतात. सगळे सगळे दुकानं चालू झाली इथून पुढे. तवे पण आहेत, 100 रुपयाला आहे. फोडणी द्यायला ना, मस्त पडते फोडणी द्यायला. हे बघा आपल्याकडे एवढा आहे ना, मस्त द्यायचं. जरा मिरच्यांची चॉईस चालू आहे, कारण सगळीकडे बघून घ्यायचा रेट आहे ना, रेट सगळ्यांच्याकडे वेगवेगळा रेट असतो. आणि मिरच्या पण बघून घ्यायचा कोणते कोणते आहे
बेडकी काश्मीरी तिखट तिखट आहे. एक काश्मीरी कुठे आहे? काश्मीरी बेडकी.
ते.
बेडकी
बेडगी,
ही बी बेडकी आहे. ही पण बेडकी.
ते पण बेडगी आहे ना, संकेश्वरी.
ही संकेश्वरी कुमारखानपाडा.
अच्छा, <laughs> संकेश्वरी कुंभारकनवाडा.
याच्यामध्ये हे दोघं कलरला
ज्याला सर्दी झाली असेल ना त्याने इकडे यायचं, <laughs> या मार्केटला यायचं, सगळी सर्दी, डॉक्टरकडे जायची गरज नाही.
इकडे यायचं औषध म्हणून खास फ्री मध्ये. सगळी सर्दी बाहेर.
<laughs> पूर्ण मच्छी हे आपलं मार्केट आहे, मिरचीचं मार्केट आहे. सॉरी, मच्छी येते, मिरची मार्केट आहे सगळं. सगळेजण आपला वर्षभराचा मसाला कुटण्यासाठी इकडे येतात. हे बघा, हे बघा, सगळ्या मसाल्यांचं प्रमाण असतंय वेगवेगळं. सगळे एकत्र करणार ना.
सर्व झालायचं ना.
हे बघा, धणे वगैरे सगळे,
धने आणि जिरे टाका.
धने जिरे टाकले. आता हे सगळे जेवढे त्यात मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत ॲडिशनल. कसं आहे, प्रत्येक मसाला आहे ना वेगवेगळी टेस्ट असते. जसं जसे तुम्ही अख्खे मसाले टाकाल ना गरम मसाले, त्याप्रमाणे त्याची टेस्ट बदलत असते. तर आपल्याला जो मसाला बनवायचा आहे तो हे सगळे मसाले ॲड करायचे आणि नंतर मग तिकडून आपण मिरची वगैरे घेऊया.
गोपी इनकी काश्मीरी एक पाव किलो वेगळी साइड में अलग से दे दे.
बघा एवढं 1.5 किलो मसाला झाला त्यामध्ये. अख्खे मसाले आपण 5 किलो टोटल बनवतोय. त्यामुळे 3.5 किलो मिरची आहे ना, 3.5 किलो मिरची आणि हा अख्खा मसाला 1.5 किलो आहे. सगळ्याचं कसं प्रमाण असतं, आपल्याला जसं पाहिजे ना तसं आपण बनवून घेता येतं. आपल्याला जे जे पाहिजे ते आपण लिहून द्यायचं, त्याप्रमाणे मसाला बनणार, तशी त्याची वेगवेगळी चव असणार आहे. आपण आता मिरच्या काढून घेऊया.
पांडी मिरची आहे.
हे कोणत्या मिरची आहे?
पांडी पांडी.
पांडी मिरची. हे बघा सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत इकडे वेगवेगळ्या.
1 किलो करो सर.
मिरच्यांचं पण प्रमाण असणार आहे सगळ्या. हे बघा. आणि मसाला आहे ना इथे येऊन आपल्याला जसा पाहिजे ना तसं बनवता येतो, त्याची चव वेगवेगळी असते. आणि दुकानात आपण घेतो ना तो बनवलेला एक प्रत्येक दुकानात वेगवेगळा मसाला भेटतो बघायला. पण आपण वर्षाचा जेवढा जो बनवून ठेवतो ना तो मस्त असतो मसाला.
ही बघा लवंगी मिरची, ही लवंगी
हे बघा कोणती आहे ही? लवंगी मिरची आहे.
1.5 किलो.
ही भरपूर तिखट असते.
हा,
आणि ही
ही काश्मीरी मिरची चवीसाठी आहे.
काश्मीरी मिरची आहे.
2 किलो. ही बघा संकेश्वरी मिरची,
ही संकेश्वरी. संकेश्वरी लाल असते ना जास्त,
ही चवीला राहते.
चवीला असते ना.
हा,
अच्छा. आणि ही वाली बेडगी कलरसाठी, आपल्याला लाल कलर पाहिजे मसाल्याचा तर ह्याचं प्रमाण आपण जास्त ठेवू शकतो.
ही बेडकी आहे कलरसाठी. 3.5 करा. इथे बघा 5 किलो 100 ग्राम झालं
टोटल आपला मसाला झाला आहे 5 किलो 100.
बघा.
बरोबर लिहा का, थैली हरवली नाही पाहिजे. होय,
नाही नाही, ही चक्कीवाला याच्यावरती नाव टाकून देणार.
त्याच्यावर नाव टाकेल ना. दिलीपचा मसाला सगळा एकत्र केलेला आहे. आता आपला तिकडे बाकी आहे अजून. दिलीपचा मसाला रेडी झाला आहे, घेऊन आता तो वाटायला जाणार. त्यांनी वेगळा घेतलाय, मी वेगळा घेतलाय, म्हणजे प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं आहे. आपल्याला जसा पाहिजे.
याच्यामध्ये तिखट मिरची नाही पाहिजे ना.
नाही नाही तिखट नाही, जास्त तिखट नाही आम्हाला, नॉर्मली
हा 1 किलो, ही 1 किलो, ही 1.5 किलो आहे. टोटल 2.5 किलो होणार.
2.5 किलो झाले पाहिजे.
ही अर्धा किलो, 500 किलो. ही अर्धा. युट्यूब चॅनल बनवला आहे, तुम्हाला व्हिडिओ आणणारच आहे.
3 किलो
अर्धा
ये अर्धा झाली ना.
हा. युट्यूब पर मी टाकायला.
तेव्हा इथे मसाला आहे ना भाजला जातोय.
मीटर लावले.
बारिश के लिए ना चार बार डालना पड़ता बारिश के लिए. 4 बार. चला मसाला वाटून तर निघालेला, आता जायचं ठाणा स्टेशनला. आहे की नाही चिकू? तुला काहीतरी घ्यायचंय, छोटी गाडी. चला ए पिऊ, झाला मसाला? हा मस्त बोचका लटकवलाय मसाल्याचा आणि चालले. आलेलो आता जवळ आलेलो ठाणा स्टेशनच्या इथे. मसाला वगैरे बनवून आहे ना फायनली घरी आलोय आणि जस्ट आताच आलो, थोडा लेट झाला. तर आम्हाला जो मसाला घ्यायचा होता ना तो 2-3 दुकानं जरा फिरलेलं, त्यानंतर मग घेतलेला मसाला. आणि दोन तीन दुकानं फिरल्यानंतर आपल्याला रेट कळतो, मिरचीचा रेट किती आहे, तर त्या हिशोबाने मग घ्यायचे. आणि अख्खे मसाले वगैरे सगळं ते मिक्स करून ते घ्यावे लागतात, तेव्हा कुठे चांगला आपला मसाला बनतो. आणि या टायमिंगला आम्ही थोडा काहीतरी वेगळा चेंजेस केलेला आहे मसाल्यामध्ये आणि मसाला खूप छान झालाच असेल तर तो एकदा आम्ही ट्राय केल्यानंतर नक्की सांगू कसा झाला ह्या वर्षीचा मसाला. आणि चला घरी आलो आहे, चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. ही मसाल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा.